स्वामी समर्थ. उद्या आहे रथसप्तमी. तर रथसप्तमी म्हणजे माघ महिन्या महिन्याच्या शुक्ल पक्षच्या सप्तमीला रथसप्तमी असं म्हणलं जातं. या दिवशी भगवान सूर्य आहे यांचा जन्म झाला होता. जे आपले ऋषी कश्यप आहे, कश्यप ऋषी आहे आणि अदिती माता आहे यांच्या पोटी भगवान सूर्यदेव यांचा जन्म झाला होता आणि या दिवशी सूर्यदेवांचा जन्मदिवस असंही म्हणलं जातं. आता रथसप्तमी म्हणजे रथा नावावरूनच तुम्हाला कळून आलेलं की यामध्ये रथ आणि सप्तमी, सप्तमी हे कसं आहे ते म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि रथ म्हणजे सूर्यभगवान आपले कामं वगैरे करून जे खूप थकून जायचे, त्यामुळे त्यांनी देवांना असं विनंती केली की मला बसण्यासाठी मी खूप मला त्रास होते, तर <coughs> आरामासाठी मला काहीतरी तुम्ही काहीतरी एक सॉल्युशन द्या, उपाय सांगा त्यावरती. तर त्या देव त्यावरती भगवानांनी काय केलं की त्यांना रथ दिलं बसायला की तुम्ही रथावरती बसा आणि तुमचं जे कार्यभार आहे तो तुम्ही सांभाळा. त्या रथाला सात घोडे असतात आणि जे सु रथ आहे तो सोन्याचा रथ देवांनी, आता ते स्वतः सूर्यदेव ही देव आहेत म्हणल्यावर त्यांना देवांनी जे त्यांना रथ दिलं ते पूर्ण सोन्याचा रथ होता आणि त्यामध्ये हिरे मोती जे काही असतात किमती आपले दागिने ते त्याच्यामध्ये लावलेले होते. म्हणजे असं सोन्याचा रथावरती याच दिवशी तो रथ दिसला, या I mean Suryadev त्या रथावरती बसले होते, म्हणून या दिवशी रथसप्तमी असं याला म्हणलं जातं. भगवान सूर्य जे आहे ते कश्यप ऋषी आणि अदिती यांचे पुत्र आहेत आणि सूर्यनारायण म्हणजेच हा भगवान विष्णूंचा एक अवतार आहे. सूर्यनारायण म्हणजे नारायण म्हणजे आपले भगवान विष्णू आणि सूर्यनारायण म्हणजे हे भगवान विष्णूंचा असंच एक अवतार आहे. तर अशा प्रकारे आणि रथसप्तमीला आपल्याला विशेष अशी सेवा करायची आहे, कारण रथसप्तमीची ही जी सेवा आहे सूर्य भगवानाच्या जी पूजा आपल्याला सांगितलं जातं करण्यासाठी, तर त्याने काय होतं की अभ्यासामध्ये प्रगतीसाठी सूर्य भगवान म्हणजे पूर्ण विश्वासात विश्वाला पूर्ण संसाराला काय करत असतात ते प्रकाशमय करत असतात. तसं आपल्या भगवानांना पूजण्यासाठी सांगितलं जातं की आपल्या आयुष्यातला अंधकार जे आहे ते नाहीसे व्हावं, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये स्पेशली मुलांसाठी, मुलांची आता एक्झाम चालू आहे, होणार आहे, दहावीची म्हणा बारावीची म्हणा किंवा आपल्या आता जे <clears throat> वार्षिक एक्झाम्स आहेत ते होणार आहेत, तर त्यासाठी सुद्धा जे मुलांसाठी मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी, चांगलं रिझल्ट्स येण्यासाठी, बुद्धी शार्प होण्यासाठी, तल्लख होण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सूर्य भगवानाची ही सेवा नक्की करायला लावा त्यांना. आणि यासोबतच पितृदोष आहे, कितीही भयंकर पितृदोष असो, तर ते नाहीसे होणार आहे, कारण सूर्यांचा पुत्र शनी आहे. त्यामुळे पितृदोष निवारणासाठी सुद्धा सूर्यभगवानांची पूजा केली जात असते. आपल्या व्यक्तिमत्वाला निखारण्यासाठी म्हणजेच लोकांसमोर आपला प्रभावशाली जे प्रतिभाशाली व्यक्तित्व आहे ते दाखवण्यासाठी सुद्धा सूर्यभगवानांची पूजा, म्हणजे तुम्हाला फेम नेम पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा सूर्यदेवांची पूजा करणे हा सांगितलं जातं. तर एवढं प्रभावी हा सूर्यदेवांचा पूजा आहे. नेमकं कोणती सेवा आपल्याला उद्या रथसप्तमीच्या दिवशी करायची आहे ते आपण पाहूया, पण नक्की करायचं. सर्वात आधी तुम्ही कोणतीही सेवा करत असाल तर नित्यसेवा करणे हा गरजेचा आहे. नित्यसेवामध्ये तुम्हाला माहिती आहे अकरा माळी जप असतो आणि तीन अध्याय क्रमशः स्वामी चरित्र सारामृतचे असतात. आपण तर काहीच नाही, आपण कंटाळा करत असतो, पण या वयामध्ये सुद्धा जे गुरुमाऊली स्वतः स्वामी समर्थांचा अंश आहेत ते सुद्धा नित्यसेवा करत असतात, पण आपण करायला कंटाळा करत असतो. पण असं करू नका, कारण कोणतीही सेवा तुम्ही जर करत असाल, जर नित्यसेवा तुम्ही नाही करत असाल तर ते फल श्रुतीला नाही जाणार, त्याचा फळ तुम्हाला नाही मिळणार. त्यामुळे नित्यसेवा करणे हा गरजेचा आहे. नित्यसेवा तुमची झाली की त्यानंतर आपल्याला सूर्य जे मंत्र आहे त्याचा एक माळ जप करायचा आहे, गायत्री मंत्र याचा एक माळ जप करायचा आहे, सूर्य गायत्री मंत्र याचा एक माळ जप करायचा आहे. एक वेळा तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्र हे म्हणायचं आहे, एक वेळा तुम्हाला सूर्य कवच मंत्र म्हणायचा आहे, एक वेळा तुम्हाला सूर्य स्तोत्र नाम त्यांचा म्हणायचा आहे, एक वेळा सूर्याष्टक स्तोत्र तुम्हाला असं म्हणायचं आहे. या सगळ्या सेवा ज्या आहे तुम्हाला नित्यपुस्तिकामध्ये भेटून जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला बारा वेळा दिव्य चक्षु स्त्रोत, बारा वेळा म्हणायचा आहे तो दिव्य चक्षु स्त्रोत, खूप छोटा आहे, दिव्य चक्षु स्त्रोत हा म्हणायचा आहे. या सेवा तुम्ही करत असताना तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामधले मधली जे तीन बोटं आहे त्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या सर्व सेवा करायचं आहे. त्यानंतर सेवा झाली की तो तीर्थ होऊन जातो. जे आपण बोलत असतो त्याची पॉझिटिव्हिटी, त्याचं जे काही मंत्र आहे ते सगळं त्या पाण्यामध्ये उतरतं आणि ते तीर्थ पाणी जे आहे तो तीर्थाचा रूप घेऊन येतो आणि तो तीर्थ आपल्या आपण नावासाठी विद्यार्थ्यांसाठी म्हणलं जातं तर सूर्यदेवांची पूजा ही आरोग्यासाठी सुद्धा केली जाते. तल्लख बुद्धी सगळ्यांना हवी आहे, चांगलं आरोग्य हा सगळ्यांना हवं आहे, त्यामुळे आणि पितृदोष हा सगळ्यांचा नाहीच व्हायला पाहिजे, यामुळे सर्वांना याची गरज आहे. तर असं नाही की मी विद्यार्थी नाही आहे तर मला गरज नाही आहे असं म्हणू नका, सगळ्यांनी मिळून करा आणि शक्य झालं तुमच्या मुलांना तुम्हाला सोबत घेऊन बसायचं आहे आणि या सेवा करायची आहे, कारण की मुलांची आता सध्या एक्झाम्स वगैरे सुरू होणार आहे तर त्यांनासुद्धा याचा लाभ मिळावा आणि सगळ्या घरांमध्ये म्हणजे घरामध्ये जेवढेही जण असतात सगळ्यांना तो तीर्थ त्यांना द्यायचा आहे. पण सेवा सगळ्यांनी मिळून जर केली तुम्ही तर ते खूपच चांगलं असणार आहे, प्रभावशाली असणार आहे. तर नक्की करा अशी पितृदोष निवारणासाठी, उत्तम आरोग्यासाठी कार्यामध्ये यश मिळण्यासाठी, विद्यार्थ्यांची बुद्धी तल्लख स्मरण स्मरणशक्ती वाढण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही हा जे सेवा आहे रथसप्तमीच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.